नमस्कार, माझं नाव डॉक्टर अंजली दिलीप पाटील आणि माझी PhD ही ग्रामीण विकास विषयात झालेली आहे आणि त्यामुळे माझा संबंध जास्तीत जास्त हा ग्रामीण भागातील महिलांशी आलेला आहे. आणि त्यांचा नेहमी मला प्रश्न असायचा की ताई, आम्हाला काहीतरी काम द्या. आता गेली 10 वर्ष मी हा विचार करते की काय करायचं. शेवटी वाटलं की नाही, त्या बायकांना जे येतं त्या प्रकारलंच आपलं काम द्यायला पाहिजे त्यांना. आणि त्यामुळे मग मसाल्याचं नियोजन मी केलं आणि माझा फॉर्म्युला हे तयार करून त्या बायकांना सांगितलं की मी तुम्हाला फॉर्म्युला देते, तुम्ही हे काम मला करून द्या असं. म्हणजे त्यांचंही होतं आहे काम आणि आपलंही काम होतं आहे आणि त्यांनाही स्वयंरोजगार मिळतो आहे आणि महिला सक्षमीकरण झालेलं आहे. त्याच्यामुळे मलाही आनंद मिळतो या ठिकाणातून. आजचा कार्यक्रम हा पहिल्यांदाच मी अटेंड केलेला आहे आणि माझं प्रॉडक्टही लॉन्च केलेलं आहे. त्यामुळे इतका जबरदस्त वाटला, खूप छान वाटलं की वेगळं काहीतरी करायला मिळालं ह्या ठिकाणी म्हणून. महिलांनी आलं पाहिजे या क्षेत्रात. आपल्याला वाटतं की महिला फक्त चूल आणि मूल सांभाळतात, पण नाही, महिला चूल मूल आणि व्यवसाय हे सुद्धा करू शकतात, हे सिद्ध करून झालेलं आहे. जेवढं शक्य होईल तेवढं मला करायचा प्रयत्न आहे आणि त्या महिलांना जास्तीत जास्त काम मिळावं हा माझा उद्देश आहे या ठिकाणी.